कौस्तुभ, कीर्ती कशी आहे? म्हणजे की आणि कौ ही स्टोरी, तुमची प्रेम कहाणी मी असं म्हणेन, कारण खूप छान आणि छोटी सिंपल अशी आहे. पण काय तिच्यासाठी काय सांगशील, कशी आहे कीर्ती?
माझी सगळ्यात मोठी सपोर्ट सिस्टीम ती आहे. आणि तिची सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की अ, तिनं मला अ, अशा आयुष्याच्या अशा टप्प्यावरती तिची तिनं ती माझ्यासोबत उभी राहिली आहे, ज्या वेळेला इथून पुढे चांगलंच होऊ शकतं, हे तिनं मला आश्वासन दिलं की इथून पुढे जर व्हायचं ना तर चांगलंच होईल, कारण आता आपण सोबत आलेलो.
खूप.
याच्या आधी खूप प्रॉब्लेम झाले असतील तुझे, तू सहन केलं असशील, काय काय खूप धक्के खाल्ले असशील, पण आता इथून पुढे मी आहे. She is my comfort zone, she is my safest place. काहीही झालं तरी ती सोबत आहे हे मला माहिती आहे. सो तिचा खूप मोठा वाटा आहे. अ, गेल्या काही वर्षात मी जो पुन्हा एकदा वेगळ्या अ, उमेदीनं कामाला लागलो आहे, एक अ, वेगळं आयुष्य, खरंच आयुष्याची नवीन सुरुवात झाली आहे माझ्यासाठी.